नमस्कार, अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. माझा आजचा हा व्हिडिओ Learn and Earn या कन्सेप्टवर आधारित आहे. तुम्हाला माहितीच आहे की दर आठवड्याला मी एक व्हिडिओ गूढविद्या शिका आणि कमवा यावर मी चालू केलेला आहे. Learn and earn occult science. Occult सायन्समध्ये मी मुख्यतः सध्या न्युमरॉलॉजी घेऊन राहिलो आहे. त्याच्यानंतर न्युमरॉलॉजी आहे, कुंडलीशास्त्र आहे, ज्योतिषशास्त्रामध्ये कृष्णमूर्ती पद्धत आहे, रमल विज्ञान आहे, पाल्मिस्ट्री आहे, हस्तरेखा तज्ज्ञ, त्याच्यानंतर फेस रिडिंग पण आहे आणि नंतर मग त्याच्याशी संबंधित काही रेमिडीज आहेत. रेमिडीज म्हणजे उपाय. मग उपायामध्ये काय आहे तर रिच्युअल्समध्ये आपण बऱ्याच गोष्टी बघतो. आता माझ्याजवळ बऱ्याच गोष्टींचं कलेक्शन आहे, म्हणजे जसं यंत्र आहेत, वेगवेगळे यंत्र आहेत, त्याबद्दल पण मी माहिती सांगेल. पण तुम्हाला रेग्युलर माझे व्हिडिओ बघावे लागतील आणि ते बघितल्यानंतरच तुम्हाला आयडिया येईल. मागील भागामध्ये आपण बोलत होतो की नंबर न्युमरॉलॉजीबद्दल बोलत होतो, तर मी थोडंसं जस्ट ते एक स्टार्ट ॲज अ कंटिन्युटी म्हणून मी ते थोडंसं बोलू चाहतो त्यावर. तर त्यामध्ये आपण बोलत होतो की आपल्या जो 1 ते 9 नंबर जे असतात ते एक तर आपल्या डेट ऑफ बर्थवरून येतात. समजा एखाद्याची डेट ऑफ बर्थ आहे 1 जानेवारी 1995, तर 1 जानेवारी 1995 म्हटलं तर त्याच्याकडे 1 पण आहे, 1 तीनदा आहे आणि 9 5 9 दोन वेळा आणि 5 एक वेळ आहे. पण बाकीच्या नंबर्सचं काय, तर मग जे नंबर्स नाही आहेत त्याचे सगळ्यांचे टोटल करून एक नंबर येतो, त्याला मुलांक एकाला म्हणतात सुरुवातीच्या नंबरला आणि एकाला भाग्यांक म्हणतात. तुम्ही जर माझे सुरुवातीचे व्हिडिओ बघितले न्युमरॉलॉजीवरचे तर तुम्हाला सगळं क्लिअर होईल. आणि अजून एक असतो कुवा नंबर म्हणून, तो कुवा नंबर कसा काढायचा त्याच्यावर मी एक व्हिडिओ आहे माझा, तर तो पण तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला मुलांक, भाग्यांक, कुवा नंबर आणि जे आकडे दिसतात ते सगळे आकडे तुम्हाला धरायचे आहेत. त्याच्यानंतर तुमचे मिसिंग नंबर होतात. मग मिसिंग नंबर काय आहेत, तर जे नंबर्स तुमच्या डेट ऑफ बर्थमध्ये नाही आहेत, ज्या मुलांक पण तुमचा त्याच्यात कव्हर होत नाही आहे, भाग्यांक नंबर अंकही नाही कव्हर होत आहे भाग्यांक नंबर धरूनसुद्धा आणि कुवा नंबर धरूनसुद्धा तुमचे जे अंक मिसिंग आहेत, जे नंबर्स 1 ते 9मध्ये काही नंबर्स तुमचे नाही आहेत, तर मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? मग ते नंबर्स नाही आहे म्हणजे नेमकं काय, तर ते नंबर्स नाही आहे म्हणजे आपल्या जो आहे त्या नंबर्सचे पासून मिळणारे फायदे, बेनिफिट्स जे आहेत ते नाही मिळत आहेत, कारण एनर्जी लेवल आपल्याला एनर्जी नाही मिळून राहिली त्या डेट नंबर्सची. तर त्याकरिता आपल्याला काय करायचं, तर त्याकरिता मी मागील आठवड्यामधल्या व्हिडिओमध्ये एकचा उपाय सांगितला होता. एकचा उपायामध्ये मी काय म्हटलं होतं की सूर्याला जल देणे आहे, सूर्यनमस्कार करणे आहे, त्याच्यानंतर जर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जात असाल तर त्याला टिळक लावणे आहे.
तर अशा प्रकारचे मी उपाय सांगितले होते. तर आज माझा उद्देश तोच आहे की मी शक्य झाल्यास तर आज मी तेच करणार आहे. एकसाठी आपण बोलतो आहे तर एक म्हणजे काय, तर सूर्यदेवाचा नंबर होतो एक. तर आपण offer water to sun daily, तेच सूर्याला अर्घ्य देणे म्हणतात त्याला मराठीमध्ये. तर ते तुम्ही डेली करा. जर तुमचा त्याच्यावरही एक हे आहे की 8 नंबर तुमचा नसायला पाहिजे, ड्रायव्हर किंवा कंडक्टर, म्हणजे तुमचे डेट ऑफ बर्थ 8 नको, किंवा सगळ्याचे टोटल मारून जो येतो भाग्यांक तो 8 नको, तरच तुम्ही इथं उपाय करायचा 1 नंबरचा. दुसरा उपाय आहे चंद्रासाठी. दुसरा 2 नंबर म्हणजे मून होतो. मून म्हणजे चंद्र. चंद्र म्हणजे काय, तर चंद्राचा उपाय काय, तर water to Shiva, milk or panchamrit. तर आपण शिवालयावर म्हणजे शिवाच्या मंदिरात जातो आपण, लॉर्ड शिवाच्या मंदिरात, तर तिथे आपल्याला त्यांच्या याच्यावर पाणी वाहता येईल, दूध वाहता येईल आणि किंवा पंचामृत देखील वाहिलं तर आपल्याला फायदा होईल. Then आणि ओम नमः शिवायचा 108 वेळा तिथे जाऊन जप करायचा आहे आपल्याला. आणि तिथे त्यांनी लिहिलं आहे शिवचालिसा पण जे लोक मानतात, म्हणजे आता मी शिवचालिसा मी पण नाही कधी म्हटलं आहे, पण शिवचालिसा पण म्हणू शकता तुम्ही त्यामध्ये. आणि moonwalk on Purnima night, तर पौर्णिमा ज्या दिवशी असते त्या दिवशी रात्री तुम्ही मूनवॉक करू शकता, ते सुद्धा तुम्हाला 2ची एनर्जी मिळण्यासाठी फायदा होईल. मूनवॉक ज्या दिवशी पौर्णिमा असते त्या दिवशी आपल्या जे वेगवेगळे कलेक्शन्स आहे, म्हणजे जसं आता कुणाकडे यंत्र आहे, कुणाकडे ब्रेसलेट्स आहेत, जसे ब्रेसलेट असतात अशा टाईपचे ब्रेसलेट्स आहेत, तर ते सगळे ना पौर्णिमेच्या दिवशी चार्ज करण्यासाठी त्यांना चंद्राच्या प्रकाशात ठेवावं लागतात आणि त्यांनी मग सुद्धा देखील ते चार्ज होतात. तसंच आपल्याला आता हे ब्रेसलेट जे आहे, हे ब्रेसलेट दर शुक्रवारी देवासमोर ठेवून त्याला उदबत्ती दाखवावी लागते. तर अशा प्रकारे त्यांना चार्ज पण करावं लागतं. जसं आपण मोबाईल चार्ज करतो तसं आपले हे जे आपण ब्रेसलेट वापरतो त्यांनासुद्धा चार्ज करावं लागतं. किंवा आपले कोणतेही अंगठी असेल, काय असेल ज्याच्यामध्ये खडे आहेत किंवा जे काय असेल तुमच्या तुम्ही उपाय म्हणून घालतात, तर ते सुद्धा पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही चार्ज करू शकता. तर त्याचा असा फायदा आपल्याला करून घेता येतो. नंतर आपण जाऊया 3 नंबर. 3 नंबर कोणाचा असतो, तर गुरुचा असतो, ज्युपिटर. आणि त्याच्यात त्यांनी लिहिलं आहे की do saffron tilak daily on forehead. तर सॅफ्रॉन तिलक जो आहे तो फोरहेडवर लावायचा आहे. आणि त्यानंतर टेस्ट सॅफ्रॉन डेली, शक्य असेल तर करा, म्हणजे हे एक कॉमन उपाय आहे. आणि Thursday give haldi water on banana tree. तर बनाना ट्री जर तुमच्या माहितीत असेल तर तुम्ही त्याच्यावर, पण ते घराच्या बाहेर पाहिजे, घराच्या आत नाही. घराच्या बाहेर असेल बनाना ट्री तर त्याच्यावर हळदीचं पाणी तुम्ही वाहू शकता. आणि चना डाल आणि jaggery to cow on Thursday. तर चना डाल आणि जागरी, गूळ आणि चना डाल हे जे आहे हरभरा डाळ, तर त्याला आपण गाईला वाहू शकतो गुरुवारी. हे जनरली 3 नंबर जो आहे तो गुरुचा नंबर आहे. जर तुम्ही 3 नंबरसाठी याच्या व्यतिरिक्त आपले एक सर्वसाधारण उपाय जर करायचा असेल, कोणी जर साईबाबा मंदिरात जाऊ शकता तुम्ही, साईबाबांचं जे करतात किंवा आपले दत्तात्रयाचा उपाय करतात, कोणी विष्णू मंदिर आहे विष्णूचंही करतात, लॉर्ड विष्णूचं, त्याचा पण तुम्ही उपाय करू शकता. आणि जसं की संत गजानन महाराज आहेत, गजानन महाराजांच्या मंदिरातही तुम्ही जाऊ शकता. तिथेसुद्धा तुम्ही काही नाही तर केळं बनाना वाटप करू शकता, केळं प्रसाद म्हणून किंवा तुमच्या इच्छेनुसार तिथे जे प्रसाद सुरू असतो तशा प्रकारचा गुरुवारी जाऊन तुम्ही त्या मंदिरात जाऊन प्रसाद करा. मी एका व्हिडिओमध्ये पुष्कळदा मी असं म्हटलं आहे, ज्या ज्या दिवशी ज्या ज्या देवाचं महत्त्व आहे त्या त्या दिवशी त्या त्या देवाचं केलं तर फायदा होतो. तर गुरुवार म्हटलं तर गुरुवारी गजानन महाराजांच्या मंदिरात किंवा साईबाबाच्या मंदिरात किंवा दत्ताच्या मंदिरात जाणे म्हणजे ते आपल्याला फायद्याचं होतं. गुरुचं मंदिर, गुरुशी संबंधित असलेलं मंदिर. 4 राहू आणि 7 केतू, तर राहू आणि केतूचे सारखेच उपाय असतात. तर त्याच्यात एक उपाय खूप जणांना माहिती असेल, मिल्कमध्ये ब्रेड बुडवून किंवा पोळी कुत्र्याला द्यायची, क्रो कावळ्यांना खाऊ घालायचं. तर as many times and any day possible, कोणत्याही दिवशी तुम्हाला हा उपाय करता येतो. राहू केतूंसाठी असं काही स्पेसिफिक दिवस नाही आहे. तर एक तर मिल्कवर म्हणजे ब्रेडमध्ये, ब्रेड ही मिल्कमध्ये बुडवायची किंवा पोळी ही कुत्र्याला द्यायची आणि कावळ्यांना पण तुम्ही खाऊ घालू शकता. कोणत्याही दिवशी ते शक्य आहे. आणि डोनेट इलेक्ट्रॉनिक ऑर टॉईज, तर हा एक उपाय आहे. 4 आणि 7चे एनर्जी मिळवण्यासाठी तुम्हाला कुणालाही दान करणे, इलेक्ट्रॉनिक किंवा टॉईज जे आहे ते तुम्ही दान करू शकता. आता हा उपाय फार मोठ्या हायर लेवलच्या लोकांसाठी आहे, ज्यांना म्हणजे खर्चाचा आहे. टॉय वगैरे तर देऊ शकता तुम्ही कुणाचं, तुमच्या काही लोकांना लहान मुलं असतात, म्हणजे बर्थडे होतो. आजकाल बर्थडे म्हटलं तर खूप सेलिब्रेट खूप छान पद्धतीने होतो. कुणाचा बर्थडे असला की सगळ्यांनाच ते मित्रांना बोलावले असतं. तर अशा ह्याच्यात तुम्ही टॉईज वगैरे गिफ्ट देऊ शकता जर तुम्हाला ॲज अ रेमेडी म्हणून द्यायची असेल तर. मर्क्युरी बुध, मर्क्युरी बुध म्हटलं तर हा 5वा होतो, 5 नंबरचा अंक होतो. बुधाचा उपाय हा असा आहे की एक तो उपाय असा दिलेला आहे तो तुम्हाला शक्य होईल की नाही, म्हणजे हे थोडे कठीण उपाय आहेत, पण जर आपल्याला खूपच त्रास आहे तर आपण काय करणार, आपल्याला उपाय करावाच लागेल. तर तसंच आहे, कोणत्याही बुधवारी तुम्ही एखाद्या पॅरटला केजमधून फ्री करा. तर त्याच्यामध्ये कसं करायचं असतं, म्हणजे आपण कुठून पॅरेटचा जो विकत घेतात तर पॅरेट विकत आणायचा तो मिठ्ठू पोपट, आणि त्याला सोमवारी वगैरेच आणायचं 2 दिवस आधी, आणि 2 दिवस आपल्या घरात ठेवायचं सोमवारी आणि मंगळवारी, आणि बुधवारी त्या केजमधून त्याला फ्री करून टाकायचं. तर हा एक अतिशय सुंदर उपाय आहे. हा बऱ्याच लोकांनी केला आणि त्यांना उपाय हा फायद्याचा पण झालेला आहे. 5 नंबरसाठी अतिशय चांगला उपाय आहे. मला ॲक्च्युली आताच काल एकाने विचारलं होतं 5 नंबरसाठी काय उपाय आहे, तर मला क्लिक नाही झालं ते एकदम डोक्यात आज, म्हणून मी खास या व्हिडिओमध्ये हेच कव्हर करायचा विचार केला. Use more and more green in form of food and article. तर हिरव्या कलरचे भाज्या खाणे किंवा अन्न, कोणत्या हिरव्या कलरचं अन्न खाणे हे सुद्धा तुम्हाला. आणि आर्टिकल्स म्हणजे जसं आता समजा साधा पेन पण घ्यायचा तुम्हाला, तुम्ही ग्रीन कलरचा पेन ठेवू शकता स्वतःजवळ, तर त्यांनी पण तुम्हाला फायदा होईल. Feed green grass to cow. हां, गाईला पण तुम्ही हिरवं गवत खाऊ घालू शकता बुधवारी, that too on Wednesday. हे उपाय तुम्हाला बुधवारी करायचे आहेत, है ना. आणि खाण्याचं जे मी म्हटलं तुम्ही एव्हरीडे करू शकता. त्याच्यात हिरव्या हिरव्या वस्तूंचा तुम्ही जास्तीत जास्त वापर कराल तर तुम्हाला 5 नंबरची एनर्जी, 5 नंबर मिसिंग असेल किंवा तुमचा मुलांक भाग्यांक देखील 5 असेल तरी पण तुम्ही याचा वापर करू शकता. नंतर जाऊया आपण 6व्या नंबरवर, वेनस शुक्र. तर give white things to poor, beggars, needy on Friday as many time as possible. तर पांढऱ्या कलरचे वस्तू ज्या असतात त्या तुम्ही गरिबांना, भिकाऱ्यांना किंवा कोणी गरजू आहे त्याला शुक्रवारी देऊ शकता. आणि खीर कुक्ड ॲट होम, घरची बनवलेली खीर ही गरिबांमध्ये वाटू शकता तुम्ही, निडींना वाटू शकता, गरिबांना, बेगर्सला वाटू शकता. हा उपाय जरुरी नाही शुक्रवारचा आपण तुम्ही शुक्रवारी आपण खीर जरुरी नाही, नीडी, पुअर, बेगर्स हा तो उपाय म्हणून करतो आपण, पण जनरली तुम्ही ना शुक्रवारी पांढऱ्या कलरची खीर करून आपल्याकडे कोणी गेस्ट आले तर त्यांनासुद्धा देऊ शकतात. Coming to the 8 number, Shani Saturn. Offer mustard oil, black cloth, black dal, black til, sarson Deepak to Shani temple. तर शनी मंदिरात जर तुम्ही जाल तर बाहेरच तुम्हाला ते विकणारे भेटतात आणि तिथे सगळ्या वस्तू ठेवल्या असतात. तर तुम्हाला जे तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे तिथे शनिदेवांच्या मूर्तीवर व्हायचं आहे तो उपाय तुम्ही करू शकता. रीड शनी चालिसा, शनी चालिसा करू शकता. Visit Shani temple on Saturday. शनिवारी शनी टेम्पलला व्हिजिट करू शकता. नसेल तर मारुती मंदिर, मारुतीचं केलं तर तुम्हाला माझ्या इतर व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलंच आहे, तर मारुती मंदिरात जाऊनसुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. आणि गुरुद्वारामध्ये शूज सेवा ॲट गुरुद्वारा ऑर टेम्पल्स, ते मंदिरात चप्पल सांभाळणे, गुरुद्वारामध्ये चप्पल, जोडे चप्पल सांभाळण्याचं जे काउंटर असतं तिथे पण तुम्ही ती शू सेवा करू शकता. किंवा visit Hanuman temple on Saturday, ते मी आधीच कव्हर केलं. आता तर अशा पद्धतीने तुम्ही शनी देवांचे उपाय करू शकता. शक्यता ज्यांना साडेसाती आहे त्यांनी तर दर शनिवारी शनी मंदिरात जावे किंवा मारुतीच्या मंदिरात जावे आणि हे उपाय करावे. Coming to the 9 number, 9 number हा मार्स म्हणजे मंगळाचा होतो आणि हा मंगळवारी Tuesday offer sindoor orange and jasmine chameli oil to Hanuman Mandir. तर हा हनुमान मंदिरात करायचा आहे तुम्हाला. त्याच्यात काय करायचं आहे तर ऑफर सिंदूर ऑरेंज, ऑरेंज कलरचं सिंदूर ऑफर करायचं आहे आणि जस्मिन चमेली ऑइल ऑफर करायचं आहे तिथे मंदिरात जाऊन. तर visit Hanuman temple on Tuesday, मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात जाणे हा एक उपाय आहे. आणि हनुमान चालिसा डेली म्हणणे हा एक उपाय आहे. हनुमान चालिसा आहे, मारुती स्तोत्र देखील आहे. आणि chant Bajrang Ban whenever possible.
हे मला बजरंग बल काय लिहिलं आहे मला थोडंसं क्लिअर नाही आहे, माफ करा. पण माझे जे उपाय सांगितलेले आहेत ते मी मारुतीचं स्तोत्र, मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा, मारुतीच्या मंदिरात जाणे असे उपाय आहेत. मारुतीवर बरेच काही उपाय आहेत, मी माझ्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये ते कव्हर केले. माझा सर्वात फेमस व्हिडिओ जो आहे मारुतीचा, त्याच्यामध्ये मी मारुतीला कोणते कोणते पदार्थ कोणत्या कोणत्या वेळेस आवडतात, वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळे पदार्थ आवडतात आणि ते आपल्याला त्यांना सर्व करायचे असतात. तर त्यांनी त्यांना खूप म्हणजे ते प्रसन्न राहतात. मारुतीला प्रसन्न करण्यासारखं सुख नाही. ज्यांचे मेनली ज्यांना मंगळाचे लोक आहेत, जे 9 तारीख आहे, ज्यांचा जन्मतारीख 9/18/27 आहे, किंवा इतर लोकांनी पण केलं तरी मारुतीचा खूप फायदा होतो. तर मला वाटतं हा व्हिडिओ बराच मोठा होऊन राहिला आहे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सर्वांनी आनंदित राहा आणि सुख समृद्धी शांतता तुम्हा सर्वांना मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. Thank you.